पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या जनसंज्ञापन विभागाच्या बातमीपत्रात मी राधिका जाधव आपले स्वागत करते. माय मराठी भाषेला हजारो वर्षांची वैभवशाली परंपरा आहे. संत, कवी, लेखक आणि साहित्यिकांनी ही भाषा समृद्ध केली आहे. आता 21व्या शतकातही मराठी भाषेच्या समृद्धतेत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या Solapur शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर यांनी केले. गुरुवारी Solapur विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानपीठ पुरस्कारांनी सन्मानित कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कारांचेही वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, भाषा संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयातील डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांना शिक्षक गटातून तर अधिकारी आणि कर्मचारी गटातून विद्यापीठातील डॉक्टर शिरीष बंडगर यांना छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अमोघसिद्ध चेंडके यांनी केले. मान्यवरांचा परिचय श्रुती देवळे यांनी करून दिला. विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी पुरस्काराविषयी माहिती दिली. डॉक्टर वडगबाळकर म्हणाल्या की,
संतांनी या भाषेला सामान्य बहुजनांपर्यंत तर त्यांची भाषाच होती ही, आणि त्या भाषेला वेगळेपण हे संतांनी दिलं. कालच मी एक लेख लिहिला होता की मराठी भाषेचं उद्याची कशी असेल, कालची मराठी कशी आहे, आजची कशी आहे, उद्याची कशी आहे. उद्याच्या भाषेविषयी सगळ्यांना खूप काळजी वाटते आहे, कारण का तर आपली सगळ्यांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये जात आहेत. त्यामुळे आता आपल्या नातवंडांशी किंवा आपल्या पुढच्या पिढीशी बोलताना ही मुलं कशी बोलतात की ते हिंदी, इंग्रजी आणि मराठी या तिन्ही भाषेचं कॉम्बिनेशन, एकत्रीकरण असतं म्हणजे त्या मुलांचं. की मग त्यांना सांगतात ते मुलं, अगं इंग्रजीत सांग, अगं हिंदीत सांग. हिंदीत का? हिंदी कार्टूनमुळे हिंदी मुलांच्याकडे गेलेली आहे. आज सगळी पुढची पिढी कार्टूनवरून भाषा शिकते. म्हणजे आपल्या लक्षात येईल की भवितव्य मराठीचं काय आहे याची खरं तर काळजी करण्याचं कारण नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगते. बहामनी कालामध्ये एकनाथ महाराजांनी अर्जदास्त प्रकरण म्हणून एक लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये 10 शब्दांचं वाक्य असेल तर 4 ते 5 शब्द फारसी असायचे.
पण छत्रपती शिवाजी महाराजांनी परत मराठी भाषेकडे सगळ्यांना वळवलं, शब्दकोश तयार केले आणि आपल्या लक्षात येते की पंडितांनी सुद्धा मराठी भाषेला अधिक समृद्ध केलं, शाहिरांनी लोकभाषेला समृद्ध केलं. आणि नंतर 1850 नंतर काय झालं, इंग्रजांनी जी पाठ्यपुस्तकं आणली ती बहुतेक उच्चवर्णीयांकडनं लिहून घेतली होती, त्यामुळे जड शब्द, एक एक वाक्य जर बघितलं तुम्ही चिपळूणकरांचं किंवा शिम परांजप्यांचं वगैरे, तर चार चार ओळीचं एक एक वाक्य असायचं.
प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा म्हणाले की
भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी व भारत सरकारने मराठी भाषेत अभिजात दर्जा प्राप्त करून दिलेला आहे, त्याबद्दल त्यांच्याही विद्यापीठातर्फे धन्यवाद. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सर्वांना आपल्याला शुभेच्छा. ज्या मुखाने आपण अन्न ग्रहण करतो त्याच मुखाने आपली चांगली भाषा बोलावी, कुणाचीही निंदा करू नये, नालस्ती करू नये. अत्यंत चांगल्या पद्धतीने मॅडम म्हटल्यासारखं मराठी भाषेला आपल्याला समृद्ध करायचं असेल तर ज्या मुखातून आपण अन्न ग्रहण करतो त्याच मुखातून आपण मराठी भाषेचा अभिजात दर्जा जो दिलेला आहे तो अनंत काळ आपण ह्याच्या पुढे टिकवणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.
या कार्यक्रमास राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्यासह शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली यांनी केले, तर आभार प्राध्यापिका विद्या काळे यांनी मानले. बातमीपत्र संपले. नमस्कार.